कसं वाटलं, कसं खाऊन?
मस्त.
नाही भेटलाय.
ग्रुपमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आता वर चढायला आपल्याला लागणार आहे पूर्ण 1.5 तास आणि उतरायसाठी लागणार आहे अर्धा तास ते पाऊण तास लागेल. वरती एक देऊळ आहे, ऐकलं का? ते आता ते लोक सांगते, खालचे उतरणार ते बंद करतात. त्याच्या अगोदरच आपला चढायचं आहे. असं नको व्हायला कोण पाठीमागे राहिलाय, कोण पुढे राहिलाय. सगळ्यात पुढे वेळ प्रथमेश राहील आणि सूरज राहील. सगळ्यात पाठीमागे करण आणि तो प्रति कुठे गेला तो राहील. दिवस कुठे तो असेल तर ठीक आहे. मध्ये मी आणि भगवान राहू आणि सगळ्यांचं होईल तर पटापट चला, जास्त वेळ करू नका.
आणि सर्व लाईनीतच चालतील.
हा, कोण पुढे गेला, कोण पाठी गेला असं करू नका.
आणि सेल्फीच्या नादात जास्त टोकावर जाऊ नका.
हा, समजलं? जिथे रिस्की पॉईंटवर कोणी जायचं नाहीये. तिथे पाय घसरेल तुमचा, कोण पडाल. समजलं?
सगळे लाईनीत चालतील, कोणीही पाठी थांबायचं नाही आणि दिलेल्या सूचनांचं पालन करायचं.
चला, स्टार्ट.
छत्रपती शिवाजी महाराज की. तर तुम्हाला कचरा भेटला किल्ल्यावर तर नक्की त्याला उचला, कचरा करू नका. चला आता थेट किल्ले तिकोना. भटकंती ग्रुप स्वागतासाठी तिकोना किल्ल्यावर आलेले माकड. हो, आता.
चुन्याचा घाणा. चला, दमलात का?
छत्रपती शिवबाचे चरण स्पर्शुनी, जगदंबा मातेची शपथ घेऊनी. छत्रपती शिवबाचे चरण स्पर्शुनी, जगदंबा मातेची शपथ घेऊनी.
मर्द मराठ्यानो एकत्र होऊनी,
संकल्पा ठाम धरू आपुल्यामनी.
दुष्टांचे निर्दालन एक ध्यास हा.
प्रियामुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रियामुचा एक महाराष्ट्र देश.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! भवानी! याच्यामध्ये पाणी येतं काय?
हा, स्लॅब जरासं लिकेज झालं. तर कागद वगैरे टाकलाय, पण हवा खूप होती 2-3 दिवस. कालपासून दुपारपासून पाऊस कमी झाला. हवा आणि पाऊस खूप होता, त्याच्यामुळे त्या हवेने सगळं कागद हे पडलं. आता उद्या परत त्याला रिपेअर करून.
झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. देशद्रोही तुटके कुत्ते, मारोनी घालावे परते. देवदास पावती फत्ते, यदर्थी संशयो नाही. देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोल करावा. मुलूक बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी. ध्येय मंत्र. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. भूमंडली. शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. सकळ सुखाचा केला त्याग,
सकळ सुखाचा केला त्याग.
म्हणून साधिजे जो योग,
म्हणून साधिजे तो योग.
राज्य साधनांची लगबग,
राज्य साधनांची लगबग.
कैसी असे, याहुनी करावे विशेष,
कैसी असे. याहुनी करावे विशेष.
तरीच म्हणवावे पुरुष,
तरीच म्हणवावे पुरुष.
या उपरी आता विशेष,
या उपरी आता विशेष.
काय लिहावे, शिवरायांशी आठवावे,
काय लिहावे. शिवरायांचे आठवावे.
शिवी जीवित तृणवत मानावे,
जीवित तृणवत मानावे,
इहलोकी परलोकी उरावे,
पुरावे.
इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे, निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू,
कीर्ती रूपे, निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू,
अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी,
श्रीमंत योगी, श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम.
जय. जय.
महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
हर हर.
तुम्ही देताय का?
काय नाही, दिल झालं, मी देणार होतो, नाही नाही, असं काही नाही.
नाही, तुम्ही देता का? द्या. ह्यांना
नाही, तीच गरजे ना, मीच देणार होतो.
हा, त्या नंबर चालेल काय म्हणतात?
महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्याय अलंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलातांश सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हर
जय शिवराय. माझं नाव सुजित मोर. मी तिकोना किल्ल्याचा किल्लेदार म्हणून या ठिकाणी काम बघतो. हा किल्ला दिसायला खूप छोटा आहे, पण इतिहासामध्ये खूप असा महत्त्वाचा मानण्यात आलेला किल्ला होता. हा किल्ला इसवी सन 800 ते 1000 सालामधला किल्ला असावा असं इतिहास तज्ज्ञांचं मत आहे. पण आपल्या भागात सगळ्यात अगोदर 1585 मध्ये निजामशाही आली. त्यावेळेस निजामशाहीचा सरदार मलिक अहमद निजामशाह यांनी हा किल्ला निजामशाहीत दाखल केला आणि या किल्ल्याला अमानगड असं नाव ठेवलं होतं. मग त्यांनी काही काळ राज्य केल्यानंतर ना 1657 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कोकणातील काही किल्ल्यांबरोबर तिकोना हा किल्ला पण आपल्या स्वराज्यात सामील करून घेतला आणि या किल्ल्याला वितंडगड असं नाव ठेवलं होतं. या किल्ल्याचा मेन उपयोग म्हणजे आपल्या राज्यात असणाऱ्या 12 मावळांपैकी हे पलीकडलं पवन मावळ आहे. <coughs> या पवन मावळाच्या देखरेखीसाठी आणि सुरक्षेसाठी आपल्या स्वराज्याचे सरसेनापती नेताजी पालकर
यांना या किल्ल्याची किल्लेदारी दिली होती. तर त्यांचा हाच कारभार होता की ह्या किल्ल्यावरती राहून आजूबाजूच्या परिसराची निगराणी ठेवणे, की शत्रू कुठल्या भागातून येतो, कुठल्या भागात जाणार आहे, किती शत्रू आहेत, त्या शत्रूंना कुठल्या खिंडीमध्ये अडवता येईल, कुठल्या जंगलामध्ये जाऊन त्यांच्याशी गनिमी काव्याने लढता येईल, हे त्यांच्यावरती नजर ठेवण्यासाठी आणि वचक ठेवण्यासाठी वापरलेला तिकोना किल्ला होता. ह्या किल्ल्याचं एक विशेष म्हणजे जर वातावरण जर स्वच्छ असेल तर ह्या किल्ल्यावरून आपण 120-130 किलोमीटरचा एरिया हा नजरेमध्ये ठेवू शकतो. तर ह्या किल्ल्यावरून आपल्याला 8 किल्ले बघायला मिळतात. ह्या साईडला लोहगड विसापूर आहे, किल्ल्याच्या मागच्या साईडला तुंगा आणि मोरगिरी आहे. आणि अजूनही वातावरण स्वच्छ झालं तर पलीकडल्या उजव्या साईडला आपल्याला राजगड, तोरणा, सिंहगड आणि पुरंदर असे 8 किल्ले बघायला मिळतात. या 8ही किल्ल्यांवरचा मेसेज एकत्र करणे, इतर किल्ल्यांवरती पाठवणे आणि आजूबाजूच्या परिसरावरती नियंत्रण ठेवण्यासाठी वापरलेला तिकोना किल्ला. आता 1665 मध्ये ज्यावेळेस पुरंदरचा तह झाला, आपल्या सगळ्यांना माहित आहे. त्या पुरंदरच्या तहामध्ये जे महाराजांनी मिर्झा राजे जयसिंगला 23 किल्ले दिलेले होते, त्या 23 किल्ल्यांमध्ये तिकोना सुद्धा दिलेला होता. पण तह मोडल्यानंतर जे किल्ले आपल्याकडे घेतले हे आपल्याकडेच राहून गेले. जरी हा किल्ला 1657 मध्ये आपल्या स्वराज्यात आलेला होता तरी छत्रपती शिवाजी महाराज स्वतः या किल्ल्यावरती आल्याची नोंद मिळत नाही. पण 1682 मध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज काही दिवस या किल्ल्यावरती वास्तव्याला होते. आता पाठीमागे जर गेलात तर एक वाड्याचा अवशेष शिल्लक राहिलेला आहे फक्त. तर त्या वाड्यामध्ये 1660 मध्ये नेताजी पालकर राहिलेले होते आणि छत्रपती संभाजी महाराज सुद्धा 1682 मध्ये त्या वाड्यामध्ये राहिलेले होते. तर त्या काळामध्ये औरंगजेबच्या कुठल्या तरी बायकोचा मुलगा हा अकबर पवन मावळामध्ये आलेला होता. का तर त्याला माहित होतं की आपल्याला कुठलाही राजा आश्रय देऊ शकत नाही, पण एक राजा आश्रय देऊ शकतो ते म्हणजे संभाजी महाराज. मग तो पवन मावळामध्ये आल्यानंतर ना त्यांनी एक किल्ला संभाजी महाराजांका आश्रयाला मागितला. तर संभाजी महाराजांनी तिकोना हा किल्ला 12 ऑगस्ट 1682 मध्ये अकबरला राहण्यासाठी दिला. पण त्याला इथलं वातावरण न मानवल्यामुळे त्यांनी आपोआपसात हा किल्ला सोडला आणि हा किल्ला परत आपल्या मराठ्यांच्या ताब्यात आला. मग मराठ्यांनी काही काळ राज्य केल्यानंतर ना 1818 मध्ये ज्यावेळेस इंग्रजांची आणि मराठ्यांची मोठी लढाई झाली, ही सगळ्यात शेवटची लढाई, सगळ्यात मोठी लढाई, तर त्या लढाईमध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या किल्ल्यांचं जवळजवळ 70% नुकसान झालं. आता त्यावेळेस इंग्रजांचा एक अधिकारी होता कर्नल पॉटर म्हणून शनी, तर त्याला माहित होतं की किल्ल्यावरती जाऊन शनी आपण मराठ्यांसमोर लढणं हे आपल्याला शक्य नाहीये. मग त्याने किल्ल्याच्या पायथ्यावरनं किल्ल्यांवरती सुरुंग आणि तोफा लावल्या आणि 1818च्या लढाईमध्ये आपले महाराष्ट्रातले किल्ले हे पूर्ण उद्ध्वस्त करून टाकले. आता 1818च्या लढाईमध्ये आपल्या किल्ल्यांचं जवळजवळ 70% नुकसान झालं तर झालं, राहिलेल्या 30% 20% हे आपण केलेलं आहे.
तर लोक म्हणतात हे कसं काय? तर आम्ही प्रत्येक पर्यटकांना एक विनंती करून असं एक उदाहरण देऊन सांगतो की किल्ल्यावरती येताना प्रत्येकाच्या पाटणीवरती एक एक बॅग असते. बॅगमध्ये पिण्याचं पाणी असतं, खाण्याच्या वस्तू असतात. हे घाम फुटसपर्यंत थकसपर्यंत आपण किल्ल्यावरती घेऊन जातो. पण किल्ल्यावरती गेल्यानंतर ना पहिलं नियोजन काय असतं आपलं? फोटो काढण्याचं. मग फोटो काढताना आपण कुठल्या वास्तूवरती उभे आहोत, कुठल्या बुरुजावरती उभे आहोत, कुठल्या भिंतीवरती उभे आहोत, आपण हे पाहत नाही. आपण काय पाहतो की आपला फोटो चांगला आला पाहिजे. पण फोटो काढताना ज्या भिंतीवरती उभे आहोत आपण, त्या भिंतीचा दगड जर आपल्या पायाने खाली पडला तर तो परत उचलून आपण त्या भिंतीवरती रचतो का? नाही.